नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. अत्यंत महत्त्वाचे न्यूज तुमच्यापर्यंत पोहोचवायचे आहे, ते म्हणजे नवीन 5 रामसर स्थळे झाले आहेत आणि हे 5 रामसर स्थळे, 3 जे रामसर स्थळे आहेत कर्नाटक राज्यामध्ये नवीन झालेले आणि 2 जे रामसर स्थळे आहेत तर ते झाले तर तमिळनाडू या राज्यामध्ये, म्हणजे तमिळनाडूमधील 2 आणि कर्नाटकमधील 3 असे एकूण 5 रामसर स्थळांचा समावेश होऊन भारतामध्ये जवळपास 80 रामसर स्थळे झाले आहेत. या सर्वच्या सर्व रामसर स्थळांची डिटेलमध्ये माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत, जेणेकरून पेपरला आलंय तर नक्कीच तुम्हाला तो प्रश्न नक्कीच येईल, त्याचा आन्सर तुम्हाला येईल. आणि हा सर्वच्या सर्व रामसर स्थळाविषयीची माहिती आपण कोणत्या राज्यामध्ये कोणते रामसर स्थळ आहे, किती आहेत, महाराष्ट्रामध्ये किती आहेत, रामसर स्थळ म्हणजे काय, कसं डिक्लेअर केलं, तर सगळ्या एक एक करून माहिती आपण बघणार आहोत. आणि ही माहिती मोलाची ठरणार आहे, तुमच्या नॉलेजमध्ये भर टाकणार आहे. एकदा लिंक शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि जे विद्यार्थी नवीन असतील आपल्या ह्या चॅनलवरती सर्वात पहिल्यांदा या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून अशा प्रकारची इम्पॉर्टंट माहिती तुम्ही मिस करणार नाही. जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस पेपरमध्ये जाचाल त्यावेळेस तुम्हाला अनुभव स्टडीचं सांगितलेलं प्रत्येक पॉईंट पेपरला आलेला असेल आणि तो तुम्हाला आलेला असेल आणि नक्कीच याच आशेवरती आपण जगत असतो. चला लवकर पटकन काय करूयात, एखादा लिंक शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत आणि नवीन असलेल्या चॅनलला एकदा सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सर्वात जास्त रामसर स्थळांची संख्या असणारा जो काही राज्य आहे तो देखील बनलेला आहे. तर मग सगळ्यात मोठं रामसर स्थळ, छोटं रामसर स्थळ, सगळ्यात जास्त महाराष्ट्रात, सगळी माहिती आपण याच्या माध्यमातून बघणार आहोत. एकदा जोरदार आपण लिंक शेअर करायचं, एकदा लाईक करा व्हिडिओला मस्तपैकी. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजून पण अनुभव स्टडीच्या ऍप्लिकेशनवरील कोर्स घेतले नसेल त्यांनी कोर्स नक्कीच घ्या. या कोर्सचा फायदा खूप मुलांना झालेला आहे, तुम्हाला देखील झाल्याशिवाय राहणार नाही. चालू घडामोडीचा कोर्स ज्या मुलांचे रिन्यूची डेट आली आहे, 1 तारीख सुरू झाली आहे, त्यामुळे 1 ते 5 तारखेपर्यंत भरपूर मुलं कोर्स घेतात. रिन्यू तुम्ही नक्कीच करून ठेवायचं आहे, परंतु आपल्या जुन्या ऍप्लिकेशनवरती, ज्या ऍप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे किंवा चॅटबॉक्समध्ये पिन करून दिला आहे, त्याच्यावर तुम्हाला काय करायचं, कोर्स घ्यायचा आहे. आणि रिन्यू ज्यावेळेस येईल तुम्हाला अनुभव स्टडी NDSS पेक्षा तुम्ही अनुभव स्टडीवाला जो ओपन केला तर माझा फोटो येतो तो ऍप्लिकेशनवर तुम्हाला काय करायचंय, कोर्स घ्यायचा आहे. आणि व्हिडिओ जर तुम्हाला क्लॅरिटी दिसत नसेल तर एकदा व्हिडिओ काय करा, ठीक आहे ना, व्हिडिओ क्लॅरिटी दिसत नसेल तर एकदा वर सेटिंग बटन आहे, त्या बटनवरती क्लिक करून तुम्ही काय करायचं आहे, ॲडव्हान्स सेटिंगमध्ये जाऊन क्लॅरिटी ठेवून नक्कीच बघायचं आहे. चालू घडामोडीचा कोर्स 49 रुपयामध्ये आहे, नक्कीच घेऊ शकता. 149 रुपयामध्ये टोटल पोलीस भरतीची बॅच आहे आपली, गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, GK घेऊ शकता. GKचं पेपर विश्लेषणाची बॅच आहे आणि फक्त संपूर्ण GK अभ्यासाचं असेल तर फक्त GKचा कोर्स आहे आपला, अत्यंत महत्त्वाचा, मोलाचा, सगळ्यात जास्त मुलांनी घेतलेला कोर्स तो म्हणजे GKचा कोर्स साठी फेमस आहे अनुभव स्टडी. ओके, चला.
सर्वांचं स्वागत करतो याच आशेनं. आकाश, अजय, श्री, हॉलिवूड, सुवर्णा, अजय, ओम, ओके, मयुरी, राजश्री, सर्वांचं स्वागत करतो अत्यंत महत्वाच्या आपल्या ह्या व्हिडिओ. सर्वात अगोदर आपण हे समजून घेऊ की रामसर स्थळ म्हणजे काय किंवा रामसर स्थळ कसं डिक्लेअर केलं जातं. बघा, एक ठिकाण आहे इराण या देशामध्ये, ठीक आहे, एक ठिकाण आहे ज्याचं नाव आहे रामसर, ठीक आहे. हे रामसर स्थळाचं नाव नसून, ठीक आहे ना, ऍक्च्युअली हे रामसर स्थळ आहे, सिटी आहे, कुठं? इराणमध्ये आहे. परंतु इराणमधील या ठिकाणी या सर्वांच्या ठिकाणी एक करार झाला, ठीक आहे ना, या ठिकाणी रामसर या ठिकाणी करार झालेला आहे. तो कधी? 2 फेब्रुवारी 1971 ला. हा करार कधीचा असेल? 2 फेब्रुवारी 1971 चा करार आहे. हा करार तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. आणि हे कोणत्या समुद्राच्या काठी येतं? तर ते कॅस्पियन समुद्र. कुठलं? कॅस्पियन समुद्राच्या काठावरती हे इराणमधील ठिकाण येतं, ज्याचं नाव आहे रामसर. ते रामसर या ठिकाणी झालं कन्व्हेन्शन, म्हणून त्याला म्हणतात रामसर स्थळ, बाकीचं काय नाही. ओके, आता मग 2 फेब्रुवारी 1971 हा दिवस महत्वाचा आहे, कारण त्या दिवशी तो रामसर स्थळ काय करण्यात आला? करार करण्यात आला. परंतु हा करार कधी लागू झालेला आहे? तर तो लागू झालेला होता, हा करार लागू झाल्याची डेट वेगळा आहे, तर तो 1975 मध्ये लागू झाला, 21 डिसेंबरला लागू झालेला डेट आहे, तर तो आहे 21 डिसेंबर 1975, लक्षात ठेवा. हा करार लागू झाला आणि म्हणून 2 फेब्रुवारी हा जो काही दिवस आहे तो दिवस आपण जागतिक रामसर स्थळ दिन म्हणून साजरा करतो. तर तो कुठला असेल? वर्ल्ड वेटलँड डे म्हणून कुठला असतो? तर तो 2 फेब्रुवारीला, कारण का करार झालेला आहे इराणमधील रामसर या ठिकाणी. जेवढे पण दलदलयुक्त ठिकाणी आहेत ना, त्यांच्या संरक्षण करण्यासाठीचा हा करार आहे. कराराचा उद्देश लक्षात ठेवायचा, जेवढे पण दलदलयुक्त भाग आहेत, दलदलयुक्त जे भाग आहेत, ठीक आहे ना, अशांना डिक्लेअर केलं तर अशांना संरक्षण करण्याचं काम, अशांना संवर्धन करण्याचं काम हे कोण करतं? तर हे युनेस्को करतं. लक्षात ठेवायचं. हे कोणी करार केला आहे? United Nations Educational Scientific and Cultural Organization म्हणतो आपण, युनेस्को. लक्षात ठेवा, युनेस्को संस्था काय करते? हे रामसर स्थळ डिक्लेअर करत असते. युनेस्कोचं जो काही मुख्यालय येतं तर ते फ्रान्सची राजधानी पॅरिस या ठिकाणी, पॅरिस या ठिकाणी. युनेस्कोची स्थापना 1945 आहे. युनेस्कोचं सध्याचे अध्यक्ष कोण असतील, प्रमुख कोण असतील? त्याचं नाव आहे ऑड्री अझुले. ऑड्री अझुले, लक्षात ठेवा, हे सध्याचे युनेस्कोचे प्रमुख आहेत. हा तर युनेस्को कार्यक्रम. युनेस्को काय करत असतं? जागतिक वारसा स्थळे पण डिक्लेअर करत असतं. मग मला सांगा आता संपूर्ण भारतामध्ये एकूण किती जागतिक वारसा स्थळे डिक्लेअर केलेली आहेत? आणि दलदलयुक्त जे भाग आहेत ना, संवर्धन करण्याचं काम हे रामसर स्थळांच्या माध्यमातून करण्यात येतं. हे झालं एवढं सगळ्यात महत्वाचं. आता आणि भारतानं पण याचा सहभाग घेतलेला आहे का? म्हणजे भारत पण या रामसर कराराचा भाग आहे का किंवा रामसर करारावरती सही केला आहे का? येस, लक्षात ठेवायचं, आज 1 फेब्रुवारी आहे, याचा अर्थ 1 फेब्रुवारी दिवशीच भारताने देखील या रामसर करारावरती सही केली आहे. तो म्हणजे ठीक आहे ना, 1 फेब्रुवारी भारत भारत ह्या करारावर सही केला, भारत करारावर सही केले आहे कधी? तर ती डेट आहे 1 फेब्रुवारीची, 1 फेब्रुवारी 1982ची डेट आहे, लक्षात ठेवायचं. म्हणून 1 फेब्रुवारी 1982 नंतर भारतामध्ये रामसर स्थळ डिक्लेअर करायला, भारतामधील वेटलँडला रामसर स्थळाचा दर्जा देण्याला सुरुवात झाली त्यावेळेस, कधी? 1 फेब्रुवारी 1982 नंतर. त्यामुळं आता हे सगळी माहिती हे Static GK मध्ये येतं किंवा ही माहिती तुम्हाला अत्यंत महत्वाची आहे, ते तुम्हाला डोक्यात ठेवायचं आहे. इथं पण कोणाला अडचण आहे का? बिलकुल असो पण नाही. साधं सिंपल गोष्ट तुम्हाला सांगितलेली, रामसर स्थळ डिक्लेअर केलं जातं ह्याच्या माध्यमातून. कोण डिक्लेअर करत असतं? युनेस्को डिक्लेअर करत असतं. दलदलयुक्त स्थळे मला कोण सांगताय आता? महाराष्ट्राचं. आता दलदलयुक्त स्थळे म्हणजे कुठले? मँग्रोव्ह ट्री असतील. मग मँग्रोव्ह ट्री असायलाच पाहिजे असं पण काही बंधनकारक नाही. दलदलयुक्त एरिया जिथं एखादं सरोवर असेल, एखादं दलदलयुक्त भाग असेल, एखादा द्वीपकल्प असेल, काही असू शकतं, ते काही असू शकतं, तर ते तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. अजून एक महत्वाचा मुद्दा सांगतो आता, ठीक आहे. फ्युचर क्रॉप्स मला मॅसेज करून ठेवा. आता बघा एक महत्वाचा मुद्दा, मग संपूर्ण जगातील सर्वात पहिलं रामसर स्थळ कुठलं असेल? आता इथं माहिती तुम्हाला ऍडिशन करतो मी. संपूर्ण जगातील पहिलं रामसर स्थळ कुठलं असेल? संपूर्ण जगातील पहिले रामसर स्थळ कुठलं आहे? छापा. संपूर्ण जगातील सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या देशात आहेत? सर्वाधिक स्थळे कोणत्या देशामध्ये आहेत? देश तुम्हाला सांगायचे आहेत, कोणत्या देशामध्ये सर्वात जास्त रामसर स्थळे आहेत. त्यानंतर भारतामध्ये रामसर स्थळे किती आहेत एकूण ते सांगा. त्यानंतर भारतातील सर्वात मोठे सांगा. हे जनरल नॉलेज सांगतो मी अगोदर, आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला भारतातील नवीन रामसर स्थळे आणि सगळ्यात महत्वाचं काय तुम्हाला जे लेट नवीन तर सांगतो, परंतु जे 80 आहेत ना एकूण बाकीचं सगळं तुम्हाला मी सांगत आहे. भारतातील पहिले सांगा, भारतातील पहिले रामसर स्थळ कुठले आहेत? त्याच्यानंतर भारतातील सर्वात मोठे रामसर स्थळ कुठले असेल, सर्वात मोठे कुठलं असेल, आणि भारतातील सर्वात लहान कुठलं असेल? भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ कुठलं असेल? आणि सगळ्यात महत्वाचं संपूर्ण जगातील पहिलं सर्वात मोठं, सर्वात लहान जगातील ते पण सांगायचं तुम्हाला. आणि ओके, भारतातील पण पहिलं मोठं हे सगळं सांगा. आणि महाराष्ट्रातील एक राहिलं, ठीक आहे. महाराष्ट्रामध्ये एकूण किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रामध्ये एकूण किती रामसर स्थळे आहेत ते पण तुम्हाला छापायचं आहे. आता ही सगळी माहिती तुम्ही कमेंट करून एक एक पॉईंट सांगून टाका. मी तुम्हाला काय करतोय आता जे लेटेस्ट वाली न्यूज आहे ना ते दाखवतो, ठीक आहे. तिथं बघा, ही आहे लेटेस्ट न्यूज, जे भारताचे केंद्रीय पर्यावरण पर्यावरण, वन व हवामान बदल मंत्रालय आहे, ज्याला म्हणतो आपण Ministry of Environment and Forest, Ministry of Environment, Forest and Climate Change, जे भारतीय पर्यावरण मंत्रालय आहे. पर्यावरण, वने आणि हवामान बदल मंत्रालय. कोण आहेत मंत्री मग आता? हवामान बदल हे जे मंत्रालय आहे, ह्या मंत्रालयाचे मंत्री आहेत भूपेंद्र यादव मंत्रालय, ठीक आहे ना. याचे एका मंत्री आहेत ना मंत्री, तर मंत्र्याचं नाव आहे भूपेंद्र यादव. भूपेंद्र यादव, लक्षात ठेवा, भूपेंद्र यादव. आता श्री भूपेंद्र यादव यांनी सांगितलं की भारतामध्ये जे टॅली जर केलं आपण रामसर स्थळांचं, तर एकूण रामसर स्थळे वेटलँड किती आहेत एकूण, तर ते आता एकूण 80 झाले आहेत आता, ऍडिंग म्हणजे ऍडिशनल 5 धरून आणखी नवीन 5 पडलेले आहेत आणि 2 फेब्रुवारी लक्षात ठेवू शकता, वर्ल्ड वेटलँड डेच्या दिवशी हे जाहीर करण्यात येईल. आणि हे कधी बाबा, 31 जानेवारी 2024 ची न्यूज आहे. 31 जानेवारी 2024 ची न्यूज आहे, लक्षात ठेवा. हे 5 जर मिक्स केले, पूर्वी होते किती बाबा, पूर्वी होते 75 स्थळे प्लस हे 5, म्हणून आता 80 रामसर स्थळे भारतामध्ये झालेली आहेत. किती? 80 रामसर स्थळे असतील, करेक्ट आहेत, ठीक आहे ना. आता हे जे नवीन 5 आहेत ना, हे नवीन 5 रामसर स्थळे हे तुमच्या समोर आहेत. नवीन 5 रामसर स्थळे 3 कर्नाटकमध्ये आहेत, 2 तामिळनाडूमध्ये येतात. इकडे बघा, पहिलं रामसर स्थळ आहे कुठलं, तो म्हणजे त्याचं नाव आहे अंक समुद्र. कुठलं आहे? अंक समुद्र पक्षी अभयारण्य. ऍक्च्युली हे पक्षी संवर्धन क्षेत्र आहे कुठं? आपल्या कर्नाटक राज्यामध्ये. मी याला मराठीमध्ये पण इथं लिहितो बघा, अंक समुद्र नावाचं अंक समुद्र आहे जो कर्नाटक राज्यामध्ये येतो. अंक समुद्र कर्नाटक राज्यामध्ये पक्षी अभयारण्य आहे. त्यानंतर आहे तुमचं आगासनी, ओके, 2 नंबर आहे कुठलं, अगन, ठीक आहे ना, अगनसिनी. हे अगनसिनी काय आपलं ज्या ठिकाणी जाऊन ऐश्वर्य म्हणतो ना आपण, ठीक आहे ना, नदी ज्या ठिकाणी जाऊन समुद्राला मिळते ना तो भाग, ठीक आहे ना, अगनसिनी आहे, हा पण कर्नाटक राज्यामध्येच येतो. त्याच्यानंतर त्याच्या तिसरा भाग आहे तुमचे मागडी केरे आहे. मागडी केरे, केरेवरून तुम्ही लोकांचं कर्नाटक राज्यामध्ये येतो. आणि त्यानंतर चौथा आहे मागडी केरे, चौथा आहे तुमचा कराई वेट्टू, कराई वेट्टी जो अच्छा हे आता तामिळनाडू राज्यामध्ये, तामिळनाडू राज्यामध्ये कराई वेट्टू. आणि पाचवं कुठलं असेल तर लॉंगवूड शोला, लॉंगवूड शोला हे देखील कुठे येतं? हे देखील तामिळनाडू राज्यामध्ये येतं. हे आलं लक्षात ठेवलं तर चांगली गोष्ट आहे, नाही लक्षात ठेवलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, लक्षात ठेवा. आता एवढं झालं.
ऐकू येतं तुम्हाला? हा, दिसतंय सगळं, ऐकू येतंय? इकडे बघा, हे जर सगळं झालं. आता तमिळनाडू राज्यामध्ये ना, तामिळनाडू या राज्यामध्ये पूर्वी होते 14, ठीक आहे. आता प्लस हे 2 वाढले, एकूण किती झाले 16. म्हणून सर्वाधिक रामसर स्थळांची संख्या असणारं राज्य कुठलं असेल तर तो तामिळनाडू राज्य बनलेलं आहे. रिपीट करतो, सर्वाधिक रामसर स्थळे कोणत्या राज्यामध्ये असतील तर तो राज्य आहे तामिळनाडू. सगळ्यात महत्वाचं लक्षात ठेवू शकता. आता हे 2 धरून ते किती झाले, ते एकूण 16 झालेले आहेत. पाठीमागील प्रश्नांची उत्तरे बघूयात आपण, कुठले कुठले असतील. हा, आणि जे रामसर स्थळे भारतामध्ये आहेत ना, हे सर्व सर्व मी तुम्हाला एकदा वाचून दाखवतो, राज्यानुसार वाचून दाखवतो, तुमच्या डोक्यामध्ये क्लिअर होऊन जाईल. इकडे बघा, जगातील पहिलं रामसर स्थळ आहे कुठलं? कोबर्ग द्वीपकल्प. कोबर्ग द्वीपकल्प म्हणतो आपण याला. कोबर्ग द्वीपकल्प हे ऑस्ट्रेलियामध्ये येतं. कुठं? ऑस्ट्रेलिया या खंडामध्ये येतो. लक्षात ठेवा, कोबर्ग द्वीपकल्प जो जगातील पहिलं रामसर स्थळ आहे, जो 1974 मध्ये डिक्लेअर करण्यात आला होता. जगातील सर्वाधिक स्थळे असणारा देश कुठला असेल तर तो युके आहे. युके मध्ये जवळपास 175 स्थळ रामसर स्थळे आहेत. किती? युके मध्ये 175 रामसर स्थळे आहेत, लक्षात ठेवा युके मध्ये. त्याच्यानंतर भारतामध्ये आता एकूण 80 झालेत, लक्षात ठेवा. भारतातील पहिलं रामसर स्थळ 2 येतं. भारतातील पहिलं रामसर स्थळ कुठलं असेल? एक आहे चिल्का सरोवर, चिल्का सरोवर, आणि दुसरा आहे तुमचा केवलादेव. चिल्का ओडिसामध्ये येतं आणि केवलादेव हे कुठे येतं? राजस्थान राज्यामध्ये येतो. एक पक्षी अभयारण्य पण आहे, राष्ट्रीय उद्यान पण आहे. भारतातील सर्वात मोठं रामसर स्थळ कुठलं असेल तर ते सुंदरबन. सुंदरबन हे भारतातील पहिलं रामसर स्थळ, सगळ्यात मोठं रामसर स्थळ आहे, जो की वेस्ट बेंगॉल, पश्चिम बंगालमध्ये येतो. आणि भारतातील सर्वात लहान रामसर स्थळ आहे रेणुका नावाचं. रेणुका जो की हिमाचल प्रदेश राज्यामध्ये येतो, रेणुका. आणि महाराष्ट्रामध्ये एकूण किती असतील तर महाराष्ट्रामध्ये 3 आहेत रामसर स्थळे. किती आहेत एकूण महाराष्ट्रामध्ये? 3 रामसर स्थळे महाराष्ट्रामध्ये येतात. ठीक आहे. हा, या सोलापूरमध्ये आल्यानंतर मग भेटूयात. तोपर्यंत काय करा, लाईक करा व्हिडिओला. सोलापूरमध्ये आल्यानंतर भेटूयात ना आपण, तोपर्यंत व्हिडिओ लाईक तरी करा. ओके, सगळी माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे देतोय, जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये रामसर स्थळावर तर कोणताही क्वेश्चन आला तर चुकता कामा नये तुम्ही. ओके, अजिबात चुकायचं नाही. आता इथपर्यंत ही माहिती झाली, ही माहिती कळाली, नवीनवाली, नवीनवाल्यांचं नाव कळाली. चला आता सुरू करता पहा. चला अगोदर महाराष्ट्र सांगून मोकळत होता. महाराष्ट्रामध्ये मी तुम्हाला किती आहेत बाबा म्हणलं, महाराष्ट्रामध्ये 3 आहेत म्हटलं होतं, ठीक आहे ना. महाराष्ट्रामध्ये किती रामसर स्थळ येतं? 3 येतात. ते 3 रामसर स्थळ कोणते कोणते येतं इथं बघा. महाराष्ट्रातील पहिलं रामसर स्थळ या ठिकाणी नाशिक जिल्ह्यामध्ये येतो रामसर स्थळ पहिलं, तर तो आहे नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर लक्षात ठेवायचं. नांदूर मधमेश्वर हे नाशिक जिल्ह्यातील निफाड या तालुक्यामध्ये येतं. नांदूर मधमेश्वर या ठिकाणी गोदावरी व कादवा नद्यांचा संगम झालेला आहे. नांदूर मधमेश्वर एक पक्षी अभयारण्य देखील आहे महाराष्ट्रामध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये. नांदूर मधमेश्वरला म्हणतो आपण महाराष्ट्राचे भरतपूर, ठीक आहे ना, महाराष्ट्राचे भरतपूर, कळालं? हा, एक नांदूर मधमेश्वर. दुसरा आहे महाराष्ट्र या ठिकाणी तो म्हणजे लोणार. कुठला आहे बा? लोणार. लोणार लोणार सरोवर हे बुलढाणा जिल्ह्यामध्ये येतं, लोणार या तालुक्यामध्येच येतो, लक्षात ठेवा, महत्वाचं आहे. आणि हे दुसरं रामसर स्थळ आहे. पहिलं नांदूर मधमेश्वर, दुसरे लोणार सरोवर आणि तिसरं या ठिकाणी बघ, या ठिकाणी ठाणेमध्ये, ठीक आहे ना, हे तिसरं रामस्थळ आहे, रामसर स्थळ आहे, त्याला म्हणतो आपण ठाणे खाडी फ्लेमिंगो, ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य, ठीक आहे, ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्य तिसरं रामस्थळ. बस 3 रामसर स्थळे महाराष्ट्रामध्ये आहेत. या 3 रामसर स्थळाच्या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये 6 राष्ट्रीय उद्यान येतात आणि 6 व्याघ्र प्रकल्प येतात. ओके, हा नवीन बॅच सुरू आहे 5 तारखेपासून. रिपीट करतो मी, नवीन बॅच तुम्हाला 5 तारखेपासून आहे आणि 5 तारखेपासून तुम्हाला नवीन बॅच नक्कीच भेटेल, जीकेचं स्पेशल बॅच भेटेल, सर्व काही भेटणार आहे. ठीक आहे, चला बघा आता हे कळालं का? आता बघून घेऊयात आपण एक एक करून, म्हणजे कोणत्या कोणत्या राज्यामध्ये कोणते कोणते आहे. आता कोणत्या राज्यामध्ये आहे एखादं रामसर स्थळ हे विचारतील का पेपरला? यस, विचारू शकतील, परंतु स्ट्रक्चर चेंज राहील त्याचं. कसं स्ट्रक्चर चेंज राहील बघा, तुम्हाला प्रश्न विचारतील दीपोर बिल हे खालीपैकी कोणत्या राज्यात आहे? मग तुम्हाला रामसर स्थळ आहे का विचारलं का? नाही, हे तुम्हाला विचारलं की कोणत्या राज्यात आहे, बस एवढंच विचारलेलं आहे. मग आपण रामसर स्थळामध्ये तरी ते कव्हर करण्याचा प्रयत्न केला कोणत्या राज्यामध्ये आहेत, तुम्हाला तो क्वेश्चन पेपरला आल्यानंतर अवश्य येऊन जाईल. ओके, आणि कोलेरू सरोवर हे महाराष्ट्रातील कोणत्या राज्यामध्ये येतं भारतातील, असं प्रश्न विचारू शकतात. तुम्हाला रामसर स्थळ कोलेरू कोणतं आहे असं विचारू द्या, नसेल तर कोलेरू हे गोड्या पाणी सरोवर कोणत्या राज्यामध्ये असं तरी विचारतील, त्यावेळेस तुम्हाला ह्या IMP ठरतो. चला बघा, इथं आंध्र प्रदेशमध्ये एकच आहे, तो म्हणजे कोलेरू लेक. कोलेरू सरोवर हे आंध्र प्रदेशमध्ये एकच आहे, जे गोड्या पाण्याचं सरोवर आहे. लक्षात ठेवा, कोलेरू हे गोडे पाणी सरोवर आहे, खारे पाणी करायचं नाही, आणि शुद्धच्या शुद्ध आपल्या आंध्र प्रदेशमध्ये येतो. दुसरा आहे आसाम राज्यामध्ये. आसाम राज्यामध्ये एकच आहे, तो म्हणजे दीपोर बिल. दीपोर बिल हे आसाममध्ये येतं आणि एकच रामसर स्थळ आहे आसाममध्ये. त्याच्यानंतर आहे बिहारमध्ये एकच येतो, तो म्हणजे कंवर लेक किंवा कंवर ताल म्हणतो आपण त्याला. कंवर ताल किंवा कंवर लेक हे बिहारमध्ये येतो, लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आहे गोव्यामध्ये एकच आहे, तो म्हणजे नंदा लेक. कुठलं? नंदा लेक गोव्यामध्ये येतं, IMP. त्याच्यानंतर गुजरातमध्ये बघा 4 आहेत. किती? गुजरातमध्ये एकूण 4 रामसर स्थळ आहेत. ते म्हणजे कुठले कुठले? एक आहे खिजडिया, दुसरा आहे नल सरोवर, दुसरा आहे थोल लेक आणि त्यानंतर आहे तुमचं वाधावन. ठीक आहे ना, वाढवण किंवा वाधावन वेटलँड म्हणू शकता. हे 4 झाले कुठं? आपल्या गुजरात राज्यामध्ये. हरियाणामध्ये 2च आहेत, एक आहे सुलतानपूर राष्ट्रीय उद्यान आणि दुसरा आहे भिंडवास. भिंडवास आणि सुलतानपूर हे 2 आहेत हरियाणा या राज्यामध्ये. त्याच्यानंतर हिमाचल प्रदेशमध्ये 3 आहेत, ज्याच्यापैकी एक सर्वात लहान देखील आहे. कुठला असेल? एक आहे चंद्रताल सरोवर, त्यानंतर आहे पोंग डॅम आहे आणि रेणुका आहे. रेणुका, चंद्रताल आणि पोंग डॅम हे 3 झाले हिमाचल प्रदेशमध्ये. त्यापैकी रेणुका हा सर्वात लहान आहे. त्यानंतर जम्मू काश्मीरमध्ये 5 आहेत, बरोबर आहेत. तर एक आहे होकेरसर आहे, होकेरसर आहे, त्यानंतर हायगॅम आहे, त्यानंतर तुमचं त्यांना आहे शालबर्ग आहे, ओके, शालबर्ग म्हणतो आपण त्याला. आणि सुरिनसर मनसर लेक पण आहे. कुठं? सुरिनसर मनसर लेक जम्मू काश्मीरमध्ये. आणि एक आहे उलर सरोवर, जो की एक गोड्या पाण्यात सरोवर आहे, उलर सरोवर. हे 5 आहेत जम्मू काश्मीरमध्ये. कर्नाटकमध्ये एकच होतं, आता प्लस कर्नाटकमध्ये 3 करा. ठीक आहे, म्हणजे कर्नाटकमध्ये एकूण किती झाले आता? एकूण आता 4 झालेले आहेत. एक पहिले एकच होतं, तो म्हणजे रंगनाथ थिट्टू पक्षी अभयारण्य. रंगनाथ थिट्टू पक्षी अभयारण्य हे कोणत्या राज्यामध्ये आहे? कर्नाटक राज्यामध्ये आहे. त्याच्यानंतर पुढचं, त्याच्यानंतर केरळ राज्यामध्ये 3 आहेत. कुठले कुठलं? एक आहे अष्टमुडी, दुसरा आहे सस्तमकोटा आणि वेंबनाड कोल म्हणजे किंवा वेंबनाड सरोवर. वेंबनाड, सस्तमकोटा आणि अष्टमुडी हे 3 आहेत केरळ राज्यामध्ये. 2 आहेत लडाखमध्ये, एक आहे सोकार आणि दुसरा आहे चो मोरिरी. चोकार आणि चो मोरिरी हे दोन सरोवरे रामसर स्थळामध्ये समावेश करण्यात आलेत, लडाखमध्ये येतात. त्याच्यानंतर आहे मध्य प्रदेशमध्ये 4 आहेत. एक आहे भोज वेटलँड म्हणजे भोज सरोवर, त्यानंतर आहे सख्य सागर आहे, सख्य सागर, शिरपूर लेक आहे आणि यशवंत सागर आहे. हे 4 झाले मध्य प्रदेशमध्ये. उत्तर प्रदेशमध्ये 10 आहेत. ठीक आहे ना. हे आहे बखिरा वन्यजीव अभयारण्य पण आहे, बखिरा सँक्च्युरी म्हणतो आपण, बखिरा आहे. त्यानंतर आहे हैदरपूर आहे, जे परवा परवा झाला होता हैदरपूर. त्यानंतर नवागड आहे, नवागड नवाबगंज आहे, नवाबगंज, हैदरपूर, बखिरा. त्यानंतर आहे पार्वती आग्रा आहे, पार्वती अर्गा. त्यानंतर समन आहे, समन. त्यानंतर समसपूर आहे आणि सँडी आहे. त्यानंतर सरई नवार आहे, सरई नवार सरोवर पण आहे, सरई नवार झील म्हणतो आपण, सूर सरोवर आहे आणि अप्पर गंगा रिव्हर आहे. हे 10 झाले तुमच्या उत्तर प्रदेश मध्ये. उत्तराखंडमध्ये फक्त एकच आहे, उत्तराखंडमध्ये फक्त एकच आहे, तो म्हणजे आसन बॅरेज म्हणतो आपल्याला. उत्तराखंडमध्ये एकच आहे आसन बॅरेज रामसर स्थळ. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये 2 येतात, एक आहे east Kolkata wetland, east Kolkata wetland आणि त्यानंतर सुंदरबन जो की सर्वात मोठं आहे, सुंदरबन राष्ट्रीय उद्यान पण आहे.
पश्चिम बंगालमध्ये. महाराष्ट्रामध्ये 3 आताच मी सांगितलं आहे, लोणार, त्यानंतर नांदूर मधमेश्वर आणि ठाणे क्रीक म्हणजे ठाणे खाडी फ्लेमिंगो अभयारण्यवाला. मणिपूरमध्ये एकच आहे, तो म्हणजे सगळ्यांना माहिती असणार लोकटक सरोवर, जो की नॉर्थ ईस्ट मधला सर्वात गोड्या पाण्याचं सरोवर आहे, सर्वात मोठं लोकटक सरोवर आहे. त्यानंतर मिझोराममध्ये एक आहे पाला वेटलँड, पाला एकच आहे, परवा परवा झालेला आहे. ओडिसामध्ये 6 आहेत, एक आहे ओडिसामध्ये 6, किती बाबा? अंशुपा लेक आहे, भितरकनिका राष्ट्रीय उद्यान पण आहे, मँग्रोव्ह म्हणतो आपण त्याला. चिल्का सरोवर आहे, पहिलं रामसर स्थळ चिल्का सरोवर. हिराकूड रिझर्वायर आहे, हिराकूडचं जो काही जलाशय आहे ना त्याला देखील रामसर स्थळाचा दर्जा देण्यात आला आहे. सतकोशी आहे आणि त्यानंतर आहे टंपारा लेक. ओके, हे सगळे ते सगळे ओडिसा राज्यामध्ये येतात. पंजाबमध्ये पण 6 आहेत, दिसतं पंजाब लहान परंतु भरपूर आहेत, भरपूर आहेत. एक कुठलं बाबा? बियास आहे, बियास नदी पण आहे आणि बियास कन्झर्वेशन रिझर्व्ह पण आहे. हरिके आहे, व्हेरिके वेटलँड. हरिके हे असं आहे ज्या ठिकाणी सतलज व बियास नदीचा संगम होतो हरिकेला. त्यानंतर आहे कंजली, कंजली आहे. त्यानंतर केशवपूर मियानी आहे, केशवपूर मियानी. त्यानंतर आहे तुमचा नांगल, जो भाकरा नांगलवाला पार्ट आहे, खालचा पार्ट, भाकरा नांगल दोन्ही वेगवेगळे आहेत. ऍक्च्युअली भाकरा हिमाचल प्रदेशमध्ये, नांगल पंजाबमध्ये आहे, नांगल आहे. त्यानंतर रोपड आहे, रोपरला IIT Ropar पण आहे बघा पंजाबमध्ये, IIT पण आहे. त्याच्यानंतर 2 आहेत राजस्थानमध्ये, एक आहे केवलादेव, दुसरा आहे सांबर सरोवर. केवलादेव आणि सांबर सरोवर हे तर राजस्थानमध्ये. आणि सगळ्यात महत्वाचं तो म्हणजे तामिळनाडूमध्ये 14 येतं, प्लस तो आताचे 2, असे एकूण 16 स्थळे. म्हणून सर्वाधिक रामसर स्थळे असणारा राज्य कुठलं असेल तर तो आहे तामिळनाडू. सर्वाधिक स्थळे असणारा राज्य कुठलं असेल तो आता बनले तामिळनाडू. भरपूर म्हणजे भरपूर येतं. एक आहे चित्रांगुडी बर्ड लाईफ सेंच्युरी आहे, त्यानंतर गल्फ ऑफ मन्नार म्हणजे मन्नारच्या आखात आहे, बायोस्फिअर रिझर्व्ह आहे. त्यानंतर आहे तुमचं कंजराकुलम आहे, त्यानंतर करिकल आहे, करिकली म्हणतो आपण. त्यानंतर आहे कुंटनकुलम आहे, कुंटनकुलम पल्लीकरणी आहे. त्यानंतर पिचावरम आहे, पिचावरम मँग्रोव्ह खूप फेमस आहेत पिचावरम वालं. त्यानंतर आहे पॉइंट कालीमेरे आहे, पॉइंट कालीमेरे वाईल्ड लाईफ सँक्च्युरी पण आहे आणि बर्ड सँक्च्युरी पण आहे. त्याच्यानंतर आहे सुचिंद्रम आहे. त्याच्यानंतर उदय मार्तंडपुरम, उदय मार्तंडपुरम, ठीक आहे ना, हे एक आहे. वडयूर आहे, वडयूर, वेदांतगल आहे, वेदांतगल फेमस आहे, वेदांतगल. त्यानंतर वेल्लोडे आहे, त्यानंतर वेंबनूर आहे, वेंबनूर. आणि आता नवीनचे 3 असे एकूण, असे नवीनचे 2 असे एकूण किती 16 झालेले आहेत. त्यानंतर महत्वाचं आहे त्रिपुरा राज्यामध्ये रुद्रसागर लेक, रुद्रसागर एकच आहे त्रिपुरा या राज्यामध्ये. नाव अवघड आहेत ना त्यांचे, नाव त्यांचे अवघड आहेत. हा, मग 8 वाजता लेक्चर झालेलं होतं, आता संपत पण आलं तुमचं लेक्चर, ठीक आहे ना. 8 वाजता लेक्चर सुरू केलं होतं, आता ते थोडक्यामध्ये माहिती द्यायचं होतं, रामसर स्थळाविषयीची माहिती द्यायची होती, म्हणून मी तुम्हाला हा लेक्चर अटेंड केलेला आहे. ओके, एकदा लाईक करा बरं, चला.
ओके, एकदा लाईक करा पटकन. आता थोडंसं जनरल नॉलेज तुम्हाला सांगतो बाकीचं. जागतिक वारसा स्थळे भारतामध्ये एकूण किती आहेत? जागतिक वारसा स्थळे एकूण भारतामध्ये किती आहेत बाबा? 42 जागतिक वारसा आहेत. किती? 42 जागतिक वारसा स्थळे संपूर्ण भारतामध्ये आहेत. आणि ह्याच्यापैकी 41वे कुठले असेल आणि 42वे कुठले असेल तो माहिती असेल नसेल लक्षात ठेवा. परंतु जागतिक वारसा स्थळे भारतामध्ये 42 स्थळे आहेत आणि 41 वर जागतिक वारसा स्थळ कुठलं होतं? तर ते शांतिनिकेतन होतं, शांतिनिकेतन होतं जो की पश्चिम बंगालमध्ये होतो. आणि 42 वर रामसर स्थळ आहे होयसळा मंदिर, होयसळ मंदिर आहे, होयसळ मंदिर जे की कुठे येतं बाबा? हे तर कर्नाटक राज्यामध्ये. होयसळ मंदिर हे 42 वर रामसर स्थळ आहे, सॉरी जागतिक वारसा स्थळ आहे. लक्षात ठेवा, भारतामध्ये जागतिक वारसा स्थळ सर्वात पहिल्यांदा फर्स्ट टाइम कधी 1983 डिक्लेअर करण्यात आलं आणि 1983ला 4 स्थळांना जागतिक वारसा स्थळ स्थान देण्यात आलं. एक आहे तुमचं ताजमहाल आग्राचं, ताजमहाल आहे आग्रा, त्यानंतर आग्राचा लाल किल्ला आहे, आग्राचा लाल किल्ला आहे, लाल किल्ला, त्यानंतर अजिंठा लेणी आणि त्यानंतर वेरूळच्या लेणी, अजिंठा आणि वेरूळच्या लेणी हे दोन्ही पण लेणी आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. हे 4 रामसर स्थळे 1983 पहिले झाले. याच्या व्यतिरिक्त जागतिक अमूर्त वारसा स्थळे कोणते कोणते आहेत? अमूर्त म्हणजे कुठलं, ज्याला आपण इनटेंजिबल हेरिटेज साईट म्हणतो, ज्याला आपण टच करू शकत नाही डायरेक्ट. ताजमहाल असेल तर टच करू शकतो, आपण बघू शकतो, किल्ला असेल तर टच करू शकतो, परंतु ते आपण इनटेंजिबल साईट म्हणतो आपण, ते कुठले असेल तर ते आहेत अमूर्त वारसा स्थळे. भारतामध्ये किती बाबा? एकूण 15 अमूर्त वारसा स्थळे आहेत. 15वे कुठले असेल? 15वे जो की परवा परवा झाला 2024 मध्येच, गेल्या महिन्यामध्ये जानेवारीमध्ये झाला होता. 15वं अमूर्त वारसा स्थळ कुठलं असेल तर तो 15वं अमूर्त वारसा स्थळ आहे तर गरबा डान्स, गरबा नृत्य जे कुठं आहे हे तर गुजरात राज्यामध्ये, गुजरात राज्यामध्ये. ओके, 15वं अमूर्त वारसा स्थळ. बस एवढं ही अतिरिक्त पॉईंट तुम्हाला सांगितलेलं आहे. इथे पण कोणाला अडचण अजिबात असू नये. आता टोटल 15. ओके ओके, आता ही सगळी तुम्हाला माहिती मी सांगितलेली आहे. ज्या मुलांना चालू घडामोडीचा कोर्स नक्कीच घ्यायचा असेल तर घेऊ शकता. आणि चालू घडामोडीचा कोर्स घेण्यासाठी तुम्हाला अनुभव स्टडीवाला ॲप इन्स्टॉल करायचा आहे. अनुभव स्टडीवाला, ठीक आहे, NDS वर नका करू कारण त्याच्यावरती लाईव्ह तुम्हाला भेटणार नाही. फक्त अनुभव स्टडीवाला जो ॲप आहे ओपन केल्यानंतर माझा फोटो येतो तो घ्या तुम्ही. आणि 49 रुपयामध्ये तुम्हाला प्रति महिना चालू घडामोडी एकदम बेस्ट क्वालिटीचं देतो. चालू घडामोडी पण आहे आणि GK पण आहे, दोन्ही पण त्याच्यामध्ये तुम्हाला कव्हर होतो. हा कोर्स घ्या, नसेल तर आपला 49 रुपयाचा कोर्स घेतल्यानंतर 149 रुपयाचा जो कोर्स आहे पोलीस भरतीचा गणित बुद्धिमत्ता मराठी व्याकरण GK तो घ्या. नसेल तर स्पेशल GK विश्लेषणची बॅच आहे 99 रुपयाला आणि संपूर्ण GKची बॅच आहे. अनुभव स्टडीचा ॲप इन्स्टॉल करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे किंवा चॅट बॉक्समध्ये दिलेला आहे. नक्कीच I hope तुम्हाला हे छोटासा लेक्चर महत्त्वाचं आवडलं असेल तर एकदा लाईक करा व्हिडिओला. आणि ह्याची PDF मी देत असतो, ठीक आहे, याची PDF मी तुम्हाला पाठवतो. आणि PDF तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती आणि ठीक आहे, टेलिग्राम चॅनलवरती आणि टेलिग्राम चॅनलवरतीच बघा. ठीक आहे, हां, नवीन बॅच आपली 5 तारखेला सुरू होणार आहे. नवीन बॅच ना, नवीन बॅच आपलं 5 तारखेपासून आहे, 5 तारखेपासून, 5 फेब्रुवारी पासून आहे. ओके, ऐकू येतंय? हां, मी ॲपची लिंक पाठवली बघा तुम्हाला, त्या लिंकवरती क्लिक करा आणि बॅच तुम्ही घेऊ शकता. कोणती बॅच? टेलिग्राम चॅनलची लिंक पाठवतो, टेलिग्राम चॅनल बिलकुल एकदा जॉईन करून ठेवा. ही आहे आपली टेलिग्राम चॅनलची लिंक. ओके, एकदा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. थांबतो इथं, भेटूयात आपण नेक्स्ट कोणत्याही तरी अशाच महत्त्वाच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण यूट्यूबवरती भेटूयात आणि किंवा आपलं जे 10,000 प्लस MCQ series आहे त्याच्यामध्ये पण आपण भेटणार आहोत. ओके, thank you, धन्यवाद.